कुठे आहे अंधारेंचा सवाल उपस्थित होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल जळगाव इथं सभा झाली, तर महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली. यावेळेस सभेनंतर शिंदे गटानं पैसे वाटप केल्याचा आरोप उबाठाच्या उपनेत्या sushma andhare यांनी केलेला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल जळगाव इथं सभा झाली. महायुतीचे उमेदवार दराडे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली होती. यावेळी सभेनंतर शिंदे गटानं पैसे वाटप केल्याचा आरोप उबाठाच्या उपनेत्या sushma andhare यांनी केलेला. आपण याविषयीची प्रतिक्रिया आधी सगळ्यात आधी जाणून घेऊयात. मंत्री shambhuraj desai आपल्यासोबत आहेत. सर, News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. आणि सुषमा अंधारेंकडून आरोप केला जातोय की मुख्यमंत्र्यांकडनं पैसे वाटप करण्यात आलेले आहेत.
नाही, हे बघा, निवडणुका या आता शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातल्या विधान परिषदेच्या सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय हे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये बैठका घेत आहेत. आणि आता असं असताना कुठला तरी एखादा व्हिडिओ दाखवायचा आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर पैसे वाटले म्हणून आरोप करायचा, ही उबाठा गटाची जुनी सवय आहे. त्यामुळं मी आपल्याला एवढं सांगेन, आम्हाला असलं काही करण्याची आवश्यकता नाही. आणि तिथं कुणीच नाही ना, तिथं बघा तुम्ही, तुम्ही जे व्हिडिओ आता चालू आहे, तुम्ही दाखवताय तुम्ही व्हिडिओ तोच ना,
हो हो.
तिथं कोण आहे दाखवा ना, शिवसेनेचा कोण पदाधिकारी तुम्हाला तिथं दिसतोय? म्हणजे काही शिवसेनेचा अर्थार्थी काही संबंध नाही. त्यामुळे उबाठाला कसं आहे, आता समोर त्यांचा पराभव दिसायला लागलेला आहे लोकांचा. या विधान परिषद शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघात महायुतीला, विशेषतः शिवसेनेला मिळणारा प्रतिसाद बघून ज्यांना आता पुढचं कारण काय सांगायचं पराभव झाल्यानंतर, तर मग कुठले तरी असले फेक व्हिडिओ काढायचे आणि मग ते पैसे वाटले म्हणायचं, आणि अशा पद्धतीने ही त्यांची सवय आहे. त्यांचं त्यांना टीका करू दे, ज्यांना पराभव पुढे पुढे दिसतोय ती लोक असं बोलतात. आम्ही काम घेऊन लोकांच्या पुढे जाणारे आहोत. त्यामुळं आणि त्यांना एवढंच असेल ना, म्हणजे त्यांना एवढंच त्याच्याबद्दल शंका असेल ना, ते ते पुरावे सादर करा म्हणावं. त्या पुराव्याची नक्की राज्य सरकार दखल घेईल, चौकशी करेल, बघू काय त्याच्यामधलं सत्य बाहेर निघतंय. पण 1000% मी सांगतो, शिवसेनेला असलं काही करण्याची आवश्यकता नाही. ज्यांना समोर पराभव दिसतोय, पुढच्या पराभवाची कारणं आत्ता शोधण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. ठीक आहे.
शंभूराजेजी, जसं तुम्ही म्हणताय की 1000% तुम्ही दावा करताय की यामध्ये शिवसेनेचे कोणतेही पदाधिकारी नाही किंवा शिवसेनेकडून शिंदे गटाकडून हे पैसे वाटप केले जात नाहीयेत, असं तुमचं म्हणणं आहे का नेमकं?
नाही, मला एक सांगा आता, बघा, हे तुम्ही दाखवताय तेवढेच 2-3 व्यक्ती समोर दिसतायत, त्यात तरी कुणी ओळखीचा चेहरा शिवसेनेचा दिसत नाही बघा तुम्ही. त्यामुळं हे कसं आहे, हे ज्यांनी व्हिडिओ दिलाय किंवा ज्यांनी व्हिडिओ शेअर केलाय, ट्विट केलाय, त्याने आता सांगू द्या ना बाबा हे व्यक्ती कोण आहे म्हणून त्या व्हिडिओमध्ये दिसणारी. फेक आरोप करायचे, मोगम आरोप करायचे आणि समोरच्या व्यक्तीला बदनाम करायचं, हा बघा नेहमीचा प्रयत्न उबाठा गटाचा आहे, हा काही नवीन नाहीये. त्यामुळे हे आता
शंभूराजे, तुम्ही असेच सोबत राहा. आपल्यासोबत sushma andhare सुद्धा आहेत, तर थेट आम्ही आधी तुमच्याकडे येते. शिवसेना उबाठाच्या उपनेत्या sushma andhare आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. अंधारेजी, शंभूराज देसाईंचं थेट म्हणणं आहे की हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ आमचा नाही, यामध्ये शिवसेनेचा एकही पदाधिकारी नाही, हे पैसे वाटप आमच्याकडनं म्हणजे शिंदे गटाकडनं करण्यात आलेले नाही.
हा व्हिडिओ आदित्य लॉन्सवरचा व्हिडिओ आहे, जळगावमधला आहे. तरीही जर त्यांना डिनाय करायचं असेल तर त्या सभेमध्ये ज्या व्यक्ती बसलेल्या होत्या, ज्यांची कॉस्ट्यूम, ज्याचा अर्थ शुद्ध मराठीमध्ये शर्टचा रंग, पॅन्टचा रंग, व्यक्तींचे चेहरे, हे सगळे व्हिज्युअल जे सभेमध्ये उपस्थित होते लोक आणि जे त्याच कॉस्ट्यूममध्ये आहेत आणि तिथेच आहेत. एकाच वेळेला एवढे सगळे लोक तर असणार नाहीत ना. त्या सगळ्यांचे व्हिज्युअल्स मी आता एकत्रित दाखवायची तयारी करते आणि मग त्यांना कदाचित ते वाटे, कारण काय आहे की आपलंच म्हणणं कसं खरं आहे आणि प्रत्येक वेळेला आम्हीच कसे धुतल्या तांदळाचे आहोत हे सांगण्याचा तो भाबडा प्रयत्न असू शकतो. मात्र हा व्हिडिओ आदित्य लॉनवरचा व्हिडिओ आहे आणि असे व्हिडिओ एक व्हिडिओ नाही, असे 2-3 व्हिडिओ आहेत. मी आता ते सलग व्हिडिओ सगळे एकत्रित ट्विट करते आणि व्हिज्युअलाइजमध्ये आधी सभेमध्ये उपस्थित राहणारे लोक, जे लोक हे सगळे सभेत उपस्थित आहेत, त्यांचं सभेत उपस्थित असतानाचं व्हिज्युअलायझेशन तेही मी शेअर करते.
राजे, आपली प्रतिक्रिया.
पण काय अडचण काय माहिती आहे का आमची, की स्वायत्त यंत्रणांचा इतका गैरवापर झालेला आहे आणि स्वायत्त यंत्रणा इतक्या आपल्याच घरात जणू काही पाणी भरणाऱ्या आहेत अशा थाटामध्ये जो मस्तवालपणा चालू आहे त्यामध्ये खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं झालंय. त्यामुळे लबाड आपलं तोंड मोठं करून बोलतीलच.
सुषमाताई, मी थोडं तुम्हाला थांबवते, मी शंभूराजेंची प्रतिक्रिया यावर घेते. शंभूराजेजी, तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, सुषमाताईंचं म्हणणं आहे की असं एक नाही अनेक व्हिडिओ आणि याच सगळ्या व्यक्ती सभेत बसल्या होत्या.
अहो दाखवा ना, त्यांचे कुणी हात धरलेत का? मी हे करते, मी ते दाखवते, मी हे ट्विट करते. आता कुणी त्या सभेमधले कॉस्ट्युम म्हणजे सभेमधले कॉस्ट्युम म्हणजे हा शर्ट म्हणजे ड्रेस जो कुठला घातला होता सभेला येताना, आता त्या व्यक्ती सभेतल्या आल्या म्हणजे त्यांना शिवसेनेनेच पैसे वाटले का? हे काय मला समजत नाही. ते काय कसा कुठला अर्थ कसा जोडायचा? हा, नाही नाही, आता तुम्ही दाखवा ना तुमचे व्हिडिओ.
<laughs>
आणि बघा, तक्रार करायच्या अगोदरच म्हणायचे की स्वायत्त संस्थांवरती आमचा विश्वास नाही. तुम्ही द्या ना स्वायत्त संस्थांकडे तुमचे व्हिडिओ असतील तर. निवडणूक आयोग आहे, जिल्हाधिकारी आहेत, विभाग कमिशनर आहेत, या अधिकाऱ्यांकडे द्या, ते करतील त्याची शहानिशा. केवळ बदनाम करायचं, प्रतिसाद मिळत नाही आपल्याला, उबाठाला तिथं पराभव समोर दिसायला लागलेला आहे. आणि मग आता पराभवाची कारणं काय सांगायची, तर असले व्हिडिओ, फेक व्हिडिओ दाखवायचे. जरूर त्यांच्याकडे किती असले व्हिडिओ असू देत, त्याने आणा, दाखवा, त्याची सत्यता योग्य त्या यंत्रणा तपासून बघतील.
<laughs> निवडणूक अधिकाऱ्यांचा आणि निवडणूक आयोगाचा इथं उल्लेख झाला. त्या उत्तर पश्चिममध्ये वंदना सूर्यवंशी नावाच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा एक बाईट नंतर दाखवायचा प्रयत्न केला.
मग आता तुमचा विश्वास कुणावर आहे? तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही, तुमचा कलेक्टरवर नाही, तुमचा कमिशनरवर नाही, तुमचा पोलिसांवर नाही, तुमचा न्यायालयावर नाही, तुमचा कुणावरच विश्वास नाही.
ज्या वंदना सूर्यवंशीचा स्वतःचा प्रचंड करप्ट असण्याचा रेकॉर्ड आहे.
तुमचा फक्त तुम्ही जे बोलता तेच सत्य, एवढंच ते मानायचं का? मग जनतेनं मानायचं का?
<laughs> मजेशीर आहे. ज्या वंदना सूर्यवंशीला म्हणजे उंदराला मांजराची साक्ष म्हणून ज्यांचा नंतर व्हिडिओ स्पष्टीकरणाचा दाखवला गेला, त्या बाईंचा रेकॉर्ड कमालीचा करप्ट रेकॉर्ड आहे. 18 कोटीचा प्रॉपर्टी वेगळी सापडली आणि महसूल कोट्यावधीचा ज्या बाईंनी सरकारचा महसूल बिघडवला, बुडवला, अशा बाईंना हे आम्ही किती प्रामाणिक आहोत हे स्पष्ट करण्यासाठी आणि सिद्ध करण्यासाठी त्यांना बोलण्याची धडपड केली. आता त्याच पद्धतीने पुन्हा या निवडणुकीत हे करत आहेत. हीच गोष्ट यांनी मीनाक्षी शिंदे नावाच्या बाईचा ज्यावेळेला पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ होता त्याही वेळेला ते केलं. आणि निवडणूक आयोगावर तुमचा विश्वास नाही का, याच्यावर विश्वास नाही का, त्यांच्यावर विश्वास का नाही, याची कारणं महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहेत. महाराष्ट्राची जनता सुजाण आहे. तुम्ही कितीही कांगावा केला आणि काही जरी केलं, कॉस्ट्यूम एका व्यक्तीचा असू शकतो, एक व्यक्ती एका ठिकाणी आणि तीच दुसऱ्या ठिकाणी असू शकते. एकाच वेळेला त्यातले 12, 13, 14, 15 चेहरे असू शकत नाहीत आणि 15 लोकांचे कॉस्ट्यूम एकाच वेळेला एकसारखे येऊ शकत नाहीत. पण मी म्हटलं ना, खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं, तसं लबाडाचं तोंड मोठं आहे. राहिला प्रश्न माझे हात धरलेत की नाही, तर माझे हात धरण्याची हिंमत कोणाचीही होऊ शकत नाही, कारण माझे हात इतरांच्या सारखे भ्रष्टाचाराने बरबटलेले नाहीत आणि माझे हात कुठेही खोक्यांना घेऊन वाया सुरत गुवाहाटी पळून जाणारेही माझे पाय नाहीत.
अच्छा, आता मी बोलू का? IBN Lokmat, News18 Lokmat.
आता मी फोन ठेवते कारण रिकाम
बोला बोला सर, बोला.
हा, नाहीतर आता कसं आहे त्यांचा,
आणि भ्रष्टाचारी लोकांचं बोलणं ऐकायला माझ्याकडे वेळ नाही, त्यामुळे मी फोन ठेवते.
हा आता कसं पळून चालला, आता कसं पळून चालला, का बरं पळून चालला आता?
मी भ्रष्टाचारी लोकांना बोलायला वेळ नाहीये माझ्याकडे.
आता TV नाही IBN लोकमतला म्हणणं आहे माझं, त्यांना ऐकू द्या. त्यांनी जो एवढा उल्लेख केला ना सुरत वाया गुवाहाटी आणि बाकी कोणाचे हात बरबटलेत. आता माननीय सुषमाताई एवढंच लक्षात ठेवा, पाटणच्या न्यायालयातलं पाठीमागचं प्रकरण प्रलंबित आहे. 2 महिने लोकसभेच्या निवडणुकीच्या मी प्रचारात असल्यामुळं मला माझी साक्ष देण्यासाठी कोर्टात जाता आलेलं नाही. त्यामुळं थोडंसं बोलताना जपून बोला, कारण या सुद्धा वक्तव्याचा आधार पाटणच्या केसमध्ये घेतला जाईल. राहिला भाग 1. आणि परत परत सांगतो, तुम्ही जास्त जोरानं बोलला किंवा तुम्ही जास्त हसून बोलला किंवा आणखीन 4 उखाणे घेऊन बोलला म्हणजे सगळं खरं होतं असं नाही. मी परत परत सांगतोय, किती जेवढे तुमच्याकडे व्हिडिओ असतील कुठल्याही यंत्रणेकडे, निवडणूक आयोगाच्या द्या, महसूलच्या द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या द्या, पोलिसांच्या द्या, न्यायालयाच्या द्या, कुठल्याही यंत्रणेकडे द्या, कसल्याही चौकशीला त्या व्हिडिओच्या सामोरं जाण्याची कुणाचीही आमची सगळ्यांची तयारी आहे. परत मी समाप्त करताना सांगतो, या व्हिडिओचा आमचा कुठलाही संबंध नाही, या व्हिडिओचा शिवसेनेचा संबंध नाही. उबाठा गटाला समोर पराभव दिसत असल्यामुळं हा खोटा व्हिडिओ दाखवून केविलवाणा प्रयत्न उबाठाचा सुरू आहे. ठीक आहे.
shambhuraj desai सरांनी आपली प्रतिक्रिया, त्यांचं मत, त्यांची भूमिका मांडलेली आहे. सर, सुषमा अंधारेंनी तुमचं उत्तर सुरू होण्यापूर्वीच खरं तर हा फोन कट केलेला आहे, मात्र News18 लोकमतच्या माध्यमातून तुमची ही प्रतिक्रिया त्यांच्यापर्यंत आणि उबाठा गटापर्यंत पोहोचतीये. धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. आणि या बातमीच्या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत रहा News18 Lokmat.